मराठा क्रांती मोर्चाने एक पोस्ट टाकली होती अविनाश पाठक बीडचे जिल्हाधिकारी यांच्याबद्दल आणि बराच तीव्र शब्दामध्ये त्यांचा निषेध केला होता. वाल्मिक कराडचे फ्रंटमॅन म्हणून अविनाश पाठक काम करतात. आता या अविनाश पाठकांनी आज उपमुख्यमंत्री अजित पवार यांची भेट घेतली आणि अजित पवारांनी ज्या आठशे सत्याहत्तर कोटी रुपयांच्या कामाविषयी चौकशी करण्याचे आदेश दिले होते त्याच्या संबंधी त्यांनी चर्चा केलेली आहे. आता ही चर्चा ही बंद दाराआडची चर्चा आहे, प्रशासकीय चर्चा आहे. उपमुख्यमंत्री आणि विशेष म्हणजे अर्थ व नियोजन खात्याचे मंत्री आणि विद्यमान पालकमंत्री म्हणून अजित पवारांनी ते आदेश दिले होते. आता या चौकशीतून नेमकं काय निष्पन्न झालेलं आहे अजून ते बाहेर यायला वेळ लागणार आहे आणि तो वेळ किती घेतला जाईल याबद्दल काही सांग खात्रीने काहीच सांगता येणार नाही, कारण धनंजय मुंडे यांच्यावर राजकीय दृष्ट्या आरोप होत आहेत आणि धनंजयने ती वावटळ थांबवलेली आहे असं शिर्डीच्या अजित पर्व अधिवेशनामध्ये अजित पवारांनी त्यांना मुंडेंना प्रमाणपत्र देऊन टाकलेलं होतं, परंतु आरोपांची राळ काही थांबायला तयार नाही. अंजली दमानिया, प्रकाश सोळुंके, सुरेश धस, संदीप क्षीरसागर, जितेंद्र आव्हाड रोज नवे नवे आरोप होत आहेत आणि संसदेमध्ये सुप्रिया सुळेंनी देखील आरोप केलेला आहे. अशा परिस्थितीमध्ये अजित पवार हे खऱ्या अर्थाने दादा म्हणून कशा प्रकारे धनंजय मुंडे यांच्यावर छडी उगारतात, म्हणजे अविनाश पाठक यांची मुळात नियुक्तीच धनंजय मुंडे यांच्या शिफारसीहून झालेली आणि धनंजय मुंडेंकडं अविनाश पाठक यांची जी शिफारस ती वाल्मिक कराडनी केलेली. हा सगळा जो गोंधळ आहे या गोंधळाचं उत्तर नेमकं काय असणार आहे? काल मंत्रिमंडळ बैठकीला धनंजय मुंडे उपस्थित नव्हते कारण डोळ्यांचं ऑपरेशन, जसं आष्टीला शासकीय जो कार्यक्रम होता त्याला देखील ते उपस्थित राहू शकले नव्हते कारण की डोळ्यांचं ऑपरेशन. आता भगवान गडावर त्यांनी ध्यान मुद्रा देखील लावलेली होती, ती अशा वेळेला लावलेली होती ज्या वेळेला अजित पवार असं म्हटले होते की आता माझं पांघरून फाटून गेलेलं आहे, त्याच्यामुळे मी चौ कुणाला माफ करू शकणार नाही, तेव्हा नीट राहा असं त्यांनी कार्यकर्त्यांना सांगितलं होतं. त्यांच्या शेजारीच हाताची घडी घालून धनंजय मुंडे हे अस्वस्थपणे उभे होते. नंतर ते भगवान गडावर गेले. आता अविनाश पाठक यांनी उपजिल्हाधिकाऱ्यांच्या मार्फत काय चौकशी केलेली आहे आणि मुळात अविनाश पाठक हेच धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराडच्या हातातले बाहुले होते असा आरोप beed जिल्ह्यामध्ये होतोय आणि या एकूणच विषय आपण अतिशय थोडक्यामध्ये चर्चा करणार आहोत.
नमस्कार, जय maharashtra. मी डॉक्टर anilphale. माझी आपल्याला विनंती की चॅनल सबस्क्राईब करा, सबस्क्राईबचं बटन दाबावं आणि आपली प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवावी. एक तटस्थ पत्रकारिता म्हणून आपण सर्वसामान्यांच्या दृष्टिकोनातून चर्चा करत असतो. आता अविनाश पाठक हे पंधरा वर्षांपासून beed जिल्ह्यामध्ये आहेत, त्यांची बदली करण्यात आली असं मराठा क्रांती मोर्चाच्या वतीने वारंवार सांगण्यात येत, कारण की पदोन्नती होत होत पाठक महाशय जिल्हाधिकारी झाले. दीपा मुधोळ मुंडे यांच्यावर लोकसभा निवडणुकीमध्ये काही आरोप झाले, त्याच्यानंतर त्यांची ती बदली करण्यात आली आणि मग पहिली महिला जिल्हाधिकारी म्हणून ते कामगिरी बजावतील, परंतु ती अपेक्षा फोल ठरली होती असं बोललं गेलं होतं. मग त्यांच्या जागी अविनाश पाठक जे जिल्ह्याचे पुरवठा अधिकारी होते, जिल्हा परिषदचे सीईओ होते, मग त्यांना ते सांगण्यात आले की आपण आता कलेक्टर, मग ते कलेक्टर झाले. आता त्यांना विभागीय आयुक्त देखील व्हायचं आहे असं बोललं जात आहे. आता यांना चौकशी करायला लावली, त्यांच्याकडून सगळं समजावून घेतलं अजित पवारांनी आज, आणि मग ते काय नेमकं बोलणं झालेलं आहे ते सुरुवातीला म्हटल्याप्रमाणे ते बाहेर यायला वेळ लागला. आता अजित पवारांनी म्हणजे अनेक प्रकारे राजकीय प्रश्नांना उत्तर कशाला द्यायची म्हणून त्यांनी एक सडेतोडपणे प्रसार माध्यमच कसे मीडिया ट्रायल करतात असं म्हटलं, आणि मग त्याची जरी ही धनंजय मुंडेंनी ओढली होती. ज्यावेळेला अंजली दमानी यांनी कृषी साहित्य घोटाळा समोर आणला, पुरावे दिले, प्रेझेंटेशन दिलं, आणि त्याच कृषी साहित्य घोटाळ्यासंबंधी नागपूर खंडपीठामध्ये देखील याचिका दाखल झालेली, त्याच्यावर खुलासा करताना धनंजय मुंडे हे अतिशय आक्रमक झाले होते. ते म्हणले मी गप्प बसेन आणि प्रत्येक आरोप सहन करेल असं काही समजू नका. मग त्यांनी त्या आरोपाला उत्तर दिलं. भला आता ते उत्तर कुणाला पटलं नाही हा भाग वेगळा, कारण की अनेक मेन स्ट्रीमच्या टीव्ही चॅनलने, दैनिकांनी ते सगळं रियालिटी चेक केला, त्याच्यामध्ये धनंजय मुंडे यांनी वाढीव दरामध्ये साहित्य खरेदी केलेले सिद्ध झालं. आता हे जे आठशे सत्याहत्तर कोटी रुपये म्हणजे दोन हजार तेवीस दोन हजार चोवीस दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीस या आर्थिक वर्षांमध्ये जिल्हा नियोजन मंडळाच्या मार्फत जी कामं दिलेली त्याच्यामध्ये काही अनियमितता आहे का अशी याची ती चौकशी. आता सुरेश धस यांनी जो आरोप केला होता किंवा केलेला आहे, त्र्याहत्तर कोटी सदोतीस लाख रुपयांची बोगस बिले सार्वजनिक बांधकाम खात्यातून कशी उचलली गेली, म्हणजे आपल्या मर्जीतले अभियंते कसे नेमले गेले, ते गौरीशंकर स्वामी आजारी, मग त्या एक दिवस काय संजय मुंडे यांना नेमण्यात आलं. या संजय मुंडेंनी एका दिवसामध्ये सोळा कोटी रुपयांची बिले कशी पास करून टाकली, कशी ती काढली, ते निधी कसा देऊन टाकला. मग याच्यामध्ये वाल्मिक कराड, मग हे वाल्मिक कराडने धनंजय मुंडे यांच्याकडून भाड्याने घेतलं होतं पालकमंत्रीपद, असं ते आरोप सुरेश धस वारंवार करतात. आता या प्रकरणासह इतर ज्या कुठल्या कामांमध्ये म्हणजे प्रशासकीय मान्यता होती का, हे सगळे जे कामं झाले ते आठशे नऊशे कोटी रुपयांचे, याच्यामध्ये काही गडबड आहे का, यासाठी ते तपासलं जात आहे. मग आता याचा निष्कर्ष काय येईल, काय जाहीर होईल, हा तो प्रशासनाचा तो अधिकार आहे, मंत्र्याचा तो अधिकार आहे, काय जाहीर करायचं काय नाही जाहीर करायचं. आता माहिती अधिकाराच्या कायद्याखाली कोण काय अर्ज करेल, मग काय माहिती समोर येईल, तो भाग अलविदा. परंतु आता अजित पवारांनी जर ठरवलं की आपल्याला आता पारदर्शक, आणि मुख्यमंत्री devendrafadnavis यांना जसं वाटतं की आता प्रामाणिक पारदर्शकता आणायची कारभारामध्ये, मग ती पारदर्शकता आणली जाणार आहे का? म्हणजे एक तर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या डीबीटी धोरणाला हरताळ फासून हे कृषी साहित्य खरेदी केलं गेलं होतं. त्याप्रमाणे आपलं जे होम टाउन आहे, होम डिस्ट्रिक्ट जे आहे आपलं beed जिल्ह्यामधलं, तर त्याच्यामध्ये तर सगळं प्रशासन ताब्यात आहे, पोलीस आपल्या ताब्यात आहेत, आणि पोलीस प्रशासन एकदा ताब्यात असल्यामुळं मग बी अँड सी काय, कोण कोणते खाते, सगळेच खाते आपल्या मनाप्रमाणे काम करणार. शेवटी निधी जो वितरित होतो, मंजूर होतो प्रत्येक विभागाचा, तो जिल्हा नियोजन मंडळामध्ये होतो. आणि पालकमंत्री म्हणून धनंजय मुंडे यांनी काम केलेलं, त्याच्या आधी विरोधी पक्षनेते म्हणून काम केलेलं. आता ही जी चौकशी आहे नेमकी कोणत्या कालावधीसाठी, कोणत्या कालावधी, हे दोन वर्षातली ती आहे, त्याच्या आधीच्या प्रकरणांचं काय वगैरे, हे असे अनेक प्रश्न, हे कधी म्हणजे न संपणारे प्रश्न. आणि मग ती राजकीय दृष्ट्याच हे आरोप होत आहेत. मग त्या स्वर्गीय संतोष देशमुख यांच्या क्रूर हत्येसंबंधी, ते आवादा कंपनीला मागितलेल्या खंडणी संबंधी हे जे आरोप आहेत त्याच्यामध्ये थेट धनंजय मुंडे यांचा कुठेही संबंध येत नाही आणि मग तसा पुरावा नाही, तो आरोप कुठला सिद्ध झालेला नाही, त्याच्यामुळे त्यांनी राजीनामा देण्याचा प्रश्नच येत नाही, अशी भूमिका घेतली गेलेली आहे. मग मुख्यमंत्र्यांनी म्हणायचं ajitpawar निर्णय घेतील, अजित पवारांनी म्हणायचं मुख्यमंत्री निर्णय घेतील, हे सगळं टोलवा टोलवी. आता काल ते आलेले नाहीत धनंजय मुंडे याला बैठकीला. मग आता नेमकं हे इतके आरोप आहेत की म्हणजे आता ते हार्वेस्टर घोटाळा, मग त्याच्यामधली कॅश कुणी खाल्लेली आहे, कुणापर्यंत गेलेली आहे, वाल्मिक कराडनी कसा दम दिलेला आहे, एकशे एक्केचाळीस शेतकरी ते बोललेले आहेत.
पीक विमा घोटाळा त्याच्या संबंधी काय, हे सगळं खाते निहाय चौकशी करावी लागणार, प्रत्येक आरोपाची चौकशी करावी लागणार. आणि त्यामुळं तो आरोपांची मालिका ही जशी थांबणार नाही तशी चौकशीची मालिका देखील थांबणार. आणि मग beed जिल्ह्यातल्या असो महाराष्ट्रातल्या असो लोकांनी काय समजायचंय, म्हणजे इतका म्हणजे त्या दृष्टीने प्रशासकीय अराजक कुणी माजवलं होतं, त्याला नेमकं कोण जबाबदार आहे? आणि जिल्हा नियोजन मंडळाला जे अधिकार असतात, पदसिद्ध सचिव म्हणून जिल्हाधिकारी काम करत असतात, मग अविनाश पाठक यांनी कशा प्रकारे काम केलेलं आहे, त्याच्या आधीच्या जिल्हाधिकाऱ्यांनी काय केलेलं आहे, हे सगळं तपासावं लागणार आहे. आणि अजित पवार यांनी तशी ती म्हणजे तसा तो विडा उचललेला आहे, तसं त्यांनी जाहीर केलेलं आहे की सगळी चौकशी केली जाईल, कुणालाही माफ केलं जाणार नाही. आता ते बघूयात की कुणाला माफ केलं जात आहे, केलं जात आहे नाही, नेमकं काय होत आहे ते. आणि धनंजय मुंडे यांनी जे काही ध्यानस्थ मुद्रा वेगवेगळ्या अर्थाने जी काही धारण केलेली आहे, आता त्यांना ते किती शांतपणे, म्हणजे कुठेही मीडिया ट्रायल होतीये माझ्या विरुद्ध असं न म्हणता किंवा आक्रस्ताळेपणा न करता ते शांतपणे त्यांच्यामधला जो अभ्यासूपणा आहे, हुशारीपणा आहे, वाक चातुर चातुर्य त्यांच्यामध्ये, मग त्या अर्थाने ते आपण उत्तम लोकप्रतिनिधी आहोत हे कशा प्रकारे ते सिद्ध करतात हे त्यांच्या समोरचं मोठं आव्हान आहे. आणि आरोप मात्र काही थांबायला तयार नाही. तर धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. धन्यवाद.